Hello everyone, welcome or welcome back to our YouTube channel. आजची ही व्हिडिओ खूप खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की ही तुमच्या करंट अफेअर वरीजचं समाधान आहे. ॲज अ फर्स्ट टायमर जेव्हा मी UPSCचं प्रिपरेशन सुरू केलेलं किंवा माझे खूप सगळे फ्रेंड्स आत्ता सुरू करत आहेत, तर त्यांना सगळ्यात मोठा फिअर फॅक्टर हा राहतो की करंट अफेअर कसं कंप्लीट करायचं. आणि आता MPSCचा पण पॅटर्न सेम UPSCसारखा झाला आहे. सो फिअर फॅक्टर आहे की करंट अफेअर कितपत कवर करायचं का, रोज न्यूजपेपर वाचायचा का, कुठून वाचायचं, ऑब्जेक्टिव्ह प्रश्न कुठून सॉल्व्ह होतील, फॅक्च्युअल डिटेल्स आले तर कसं हँडल करणार, ह्या सगळ्या सगळ्या प्रॉब्लेम्सचं सोल्युशन ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. शेवटपर्यंत बघा, काहीही डाऊट असेल तर कमेंट्समध्ये विचारा. आणि thank you so much for 1.5K subscribers, एवढे लोकं फॉलो करतात, I am so so grateful. आणि my name is Snehal Shinde. Me UPSCचे 2 mains दिलेत, एक इंटरव्ह्यू दिलेला आहे. माझे मार्कशीट, सगळे डिटेल्स टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहेत. So that's for the introduction. आणि आज सुरू करूया, करंट अफेअरचे सगळे प्रॉब्लेम्स ह्या व्हिडिओमधून तुमचे सॉल्व्ह होणार आहेत. ओके, तर सगळ्यात पहिलं current affair as a subject का एवढा डिफिकल्ट वाटतं मुलांना, एवढा प्रॉब्लेमॅटिक काय आहे? त्याचं मेन रिझन आहे की हे करंट अफेअर्स आहेत ना, अनकोडेड आहेत. अनकोडेड म्हणजे काय लिहिलं आहे, जो आपला सिलेबस आहे त्याच्यात लिहिलं आहे की current affairs of national and international importance असं लिहिलं आहे. पण नक्की किती डीप जायचं आहे, नॅशनल अँड इंटरनॅशनल, मग इंटरनॅशनलमध्ये काय विचारणार, इस्रायलनी हमासवर जिकडे जिकडे अटॅक केलं आहे ते सगळे स्पॉट्स इम्पॉर्टंट आहेत का, किती डेप्थ काय जायचं, डेप्थ काय पाहिजे हे माहिती नाही आहे करंट अफेअरमध्ये. आणि म्हणून हा इश्यू, हा करंट अफेअरचा विषय कसा वाचायचा, कोणत्या पुस्तकातून अप्रोच करायचं, ह्यावर खूप जास्त कन्फ्युजन मुलांच्या मनात राहतं. अजून एक विषय आहे की किती वाचायचा, मतलब लेंथ काय पाहिजे, how many months वाचायचं, हा एक विषय आहे की how many months you have to complete. आणि ते पण एक मेजर प्रॉब्लेम आहे मुलांच्या मनात, पण तो पण आपण सॉल्व्ह करूया आता. आणि अजून एक इश्यू आहे की कुठून वाचायचं, न्यूजपेपर की मॅगझिन की PT 365 जे सगळ्यात शेवटी येतं ते, का रोजच्या रोज, का महिन्याच्या महिन्याला, वीकली, काय करायचं सिच्युएशन. आता ह्या सगळ्याचं सोल्युशन मी स्वतःसाठी शोधून काढलं आहे आणि मी स्वतःसाठी शोधून काढलं आहे, तुम्हाला पण मी ते सेम सोल्युशन सांगणार आहे. It is very simplistic MPSCसाठी आणि तुम्हाला जास्त मेहनत नाही करावी लागणार. आणि as your sister, as your दीदी, मी I am going to be completely honest with you, rose newspaper वाचणं is impossible.
मी ट्राय केलेलं जेव्हा माझं 2022चा अटेम्प्ट होता, तेव्हा मी इंटरव्ह्यूपर्यंत गेलेले. तेव्हा मी इंटरव्ह्यूच्या आधी 4 months I was trying. मी सगळे नोट्स वगैरे बनवले होते न्यूजपेपरचे, पण इंटरव्ह्यूच्या टाईमला तर एकदम वेगळेच प्रश्न आले, तर त्या नोट्सचा काही उपयोग झाला नाही. आणि प्रिलिमसाठी मी ते नोट्स वाचायला लागले तर ते इतके बल्की झालेले की I could not digest them. काही उपयोगच नाही झाला. म्हणजे रोज माझे 2-3 तास वेस्ट गेलेच जमा झाले. ती सगळी exercise was totally unuseful for me. काही उपयोगच झाला नाही त्या एक्सरसाइजचा. तर माझं तुम्हाला काय रेकमेंडेशन आहे, मॅगझिन करायची आहे, मॅगझिन मंथली. ओके, आता तुम्हाला कोणता क्लास आवडतो त्या क्लासची मॅगझिन तुम्ही केली तरी चालेल. Any class is okay. असं काही फिक्स नाही की ह्याच क्लासची करा, त्याच क्लासची करा. बट पर्सनली मी विजनची करते. विजनची मॅगझिन का करते मी? कारण की 130 to 140 पेजेसमध्ये त्यांनी सगळं उरकलेलं असतं, म्हणजे टोटल सगळं सांगितलेलं असतं. महिनाभरात पॉलिटी, इकॉनॉमी, हिस्ट्री, जॉग्रफी जे काय झालं ते 130 to 140 पेजेसमध्ये संपलेलं असतं. पण विजनचा एक ड्रॉबॅक आहे की खूपच जेनरिक पॉईंट्स ते लिहितात. म्हणजे ॲडव्हान्टेजेस, डिसॲडव्हान्टेजेस ते असेच डोक्याने बनवून ते जेनरिक लिहितात, जास्त रिसर्च नसतात. पण तिथे आपलं काम आहे ना, सगळंच विजनवाले करणार तर कसं चालणार? म्हणून एक विजनची मॅगझिन मंथली तुम्ही जर वाचली तर तुम्हाला ह्या मॅगझिनमधून न्यूजपेपरचे फायदे पण भेटतील, कारण की जे पण एडिटोरियल न्यूजपेपरमध्ये येतात किंवा PIBमध्ये येतात ते लाखो रुपये सॅलरी देऊन लोकांना तिथे कामाला ठेवलं त्यांनी. लोकांना कामाला ठेवले कशाला? आपल्यासाठी मटेरियल बनवायला. मग आपण कशाला डबल डबल मेहनत करायची न्यूजपेपर वाचायचा? जर लोकं ती मेहनत करतायत तर त्या मेहनतीचा फायदा उचला. विजनची मॅगझिन फ्रीली अवेलेबल आहे, फ्रीली अवेलेबल आहे. बस सर्च करायचं, गुगलवर जायचं, सर्च करायचं विजन IAS monthly magazine, त्यांचं साईट उघडतं आणि त्यांच्या साईटवरून डाउनलोड करून घ्यायची. ही इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे. मराठीमध्ये मुलांना जर मराठीत वाचायची आहे तर ॲक्च्युली मराठी मुलांसोबत थोडासा अन्याय आहे, मटेरियल एवढं अवेलेबल नाही आहे, पण तुम्ही ती ट्रान्सलेट करून वाचू शकता. आजच्या जमान्यात translation has become very very efficient. तुम्ही ऑटोमेटेड AI through translation करून घेऊ शकता, स्वतःच ट्रान्सलेट करायचं, स्वतःच वापरायचं, किंवा इंग्लिश पण तुम्ही समजून घेऊ शकता. नेक्स्ट विषय आहे की ह्या मॅगझिनमध्ये फॅक्च्युअल डेटाची कमी असते. फॅक्च्युअल डेटा मिसिंग असतो ह्या मॅगझिनमध्ये. फॅक्च्युअल डेटा म्हणजे काय? बाबा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला मिळाला, किंवा एशियाटिक गेम्समध्ये कोणत्या देशाने सगळ्यात जास्त गोल्ड मेडल जिंकले, किंवा काही काय सायन्सचं काय स्पेशल चालू आहे, हे अवॉर्ड कोणाला मिळाला, हे सगळे फॅक्च्युअल डेटा ना विजनच्या मॅगझिनमध्ये नसतात. That is true. पण MPSC जे आहेत आपले, UPSCमध्ये फॅक्च्युअल डेटा एवढा विचारला जात नाही, आजकाल विचारायला लागलेत ते पण MPSC जे आहेत ते आपले करंट अफेअरमधून 5 ते 6 फॅक्च्युअल प्रश्न ते विचारतात आणि विजनची मॅगझिन त्याला सफिशियंट नाही आहे, कारण की फॅक्च्युअल डेटा विजनच्या मॅगझिनमध्ये मिसिंग आहे. तर हा फॅक्च्युअल डेटा तुम्ही कुठून गोळा करणार? तर व्हिडिओज येतात मंथली करंट अफेअर व्हिडिओज येतात, करंट अफेअर व्हिडिओज येतात. ओके, ते तुम्ही बघायचे यूट्यूबवर. एक तासाचा, 1 आवरचा मॅक्सिमम व्हिडिओ असतो. मी आता तुम्हाला सर्च करून दाखवू शकत नाही आहे, कारण की मग कॉपीराईट इश्यूज होतात. पण मंथली करंट अफेअर व्हिडिओ असं सर्च करायचं. कोणत्याही क्लासेसचे SSCसाठी बनवलेले व्हिडिओज असतात. एका तासात ते इतकं फास्ट फास्ट सांगतात ना, सगळे इन्फॉर्मेशन, सगळे अवॉर्ड्स, सगळी कोणती नवीन वाईल्ड लाईफ सँच्युरी डिक्लेअर झाली आहे, कोणत्या देशाशी आपण डिफेन्स एक्सरसाइज केलं आहे, XYZ, सगळं सगळं त्यांना एकदम फास्ट फॉरवर्ड मोडमध्ये सांगतात. तर तुम्ही 1xवर एकदा ही व्हिडिओ बघायची, नोट्स नाही काढायचे. हां, 1xवर व्हिडिओ बघायची, हां हां असं झालं, तसं झालं. आणि मग 7 डेज नंतर 1.5xवर ही व्हिडिओ बघायची आणि मग 30 डेज नंतर 2xवर ही व्हिडिओ बघायची. कोणतीही एक व्हिडिओ मुलगी किंवा मुलगा, खूप लोक ही व्हिडिओ काढतायत, यूट्यूबवर खूप अवेलेबल आहे. तुम्हाला कोणाचा आवाज, कोणाचं स्टाईल बरोबर वाटतं, तर फर्स्ट टाईम 1xवर व्हिडिओ बघायची, ती चॉईस करायची कोणती मंथली करंट अफेअर व्हिडिओ. मग 1.5xवर बघायची व्हिडिओ आणि मग 30 डेज नंतर 2xवर ही व्हिडिओ बघायची. म्हणजे आपल्याकडे आता आपली मंथली करंट अफेअरची काय स्ट्रॅटजी झाली आहे? विजन मॅगझिन मंथली असते ही आणि 120 पेजेसची असते ऑन अन ॲव्हरेज. मग आहे current affair video. Current affair video ही कोणत्या एक्झामसाठी डिझाईन पाहिजे? SSC CGLसाठी जी डिझाईन आहे एक्झामची, त्या एक्झामसाठी ज्या व्हिडिओ बनतात, हिंदीमध्येच बनतात मोस्टली, त्या बघायच्या. ही 1 आवरची असते. ही तुम्ही पहिल्यांदा 1xवर, मग 7 दिवसांनंतर 1.5xवर आणि 30 दिवसांनंतर 2xवर बघायची. म्हणजे टोटल तुमचा किती वेळ जाणार आहे? 2 तास जाणार आहेत. पण त्या महिन्याचे फॅक्च्युअल करंट अफेअर तुमच्या डोक्यात फिट होणार आहेत. म्हणजे ते लोक इतकं सारखं सारखं बोलतात ना, सारखं सारखं रटवूनच टाकतात करंट अफेअर. टेन्शनच घेऊ नका तुम्ही, ते रटवून टाकतात करंट अफेअर. हे 2 सोर्सेस तुम्ही करंट अफेअरसाठी फॉलो करायचे. ओके, आणि आता तुम्हाला हे सोर्सेस सांगितलेत, अजून 10 सोर्सेस फॉलो करायच्या मागे लागायचं नाही. हे 2 सोर्सेसच जर तुम्ही व्यवस्थित केले ना, तर you are ahead of 90% of your competition. 90 काय, 99%च्या तुम्ही अहेड आहात. आणि करंट अफेअरचे जर प्रिलिम्समध्ये बघितले तर 20 क्वेश्चन्स येतात. त्यातले 10 एकदम इझी असतात, जे सगळ्यांना अटेम्प्ट करता येतात, आणि 10 मॉडरेट असतात, जे थोडं एक्स्ट्रा वाचावं लागतं तरच ते अटेम्प्ट करता येतात. पण बघा, तुम्हाला हे 20चे 20 क्वेश्चन जर तुम्हाला सॉल्व्ह करायचे म्हटलं तर तुम्हाला खूप जास्त मेहनत करावी लागेल. करंट अफेअर्सचं मार्क्स टू एफर्ट, जे तुमचे मार्क्स आहेत आणि हे तुमचे एफर्ट आहेत, तर जसं तुम्ही एफर्ट थोडं थोडं वाढवलं तर मार्क्स खूप जास्त वाढणार, पण नंतर मार्क्स वाढवायला तुम्हाला एफर्ट खूप जास्त वाढवायला लागणार. म्हणजे हे जे शेवटचे 3 प्रश्न आहेत ते बरोबर करण्यासाठी तुम्हाला खूप जास्त मेहनत करावी लागणार. तर तुम्हाला रिटर्न टू इन्व्हेस्टमेंट रेशो समजून घ्यायचा आहे. 20मधून 17 to 16 questions आपल्याला सॉल्व्ह होतील एवढीच मेहनत करायची आहे, कारण की prelims is a qualifying exam. जर तुम्ही उगाच 20चे 20 क्वेश्चन्स बरोबर यायला पाहिजे म्हणून सगळं रोज न्यूजपेपर वाचत बसले तर तुमचा वेळ वाया जाणार, बाकी सब्जेक्ट सफर करणार. त्याच्यापेक्षा तुम्ही ऑप्शनलला किंवा एथिक्सला जास्त टाईम दिला, हा टाईम न्यूजपेपरचा वाचून एथिक्सला ऑप्शनलला दिलात तर मे बी तुम्हाला अजून बेटर रिझल्ट्स भेटतील. So that is my opinion. 2 sources is enough, vision IASची एक मॅगझिन आणि एक करंट अफेअरची व्हिडिओ. आता हे तुम्हाला कोणी टॉपर किंवा कोणी कोचिंगवाले येऊन सांगणार नाही. का सांगणार नाही? कारण की त्यांचं स्वतःचं मॅगझिन आहे जे त्यांना विकायचं आहे. त्यांना विजनची मॅगझिन फ्री भेटते, मुलांना ते थोडी द्यायचं, आपल्याला तर पैसे विकत घ्यायचे ना मुलांकडून, मुलांना तर लुटायचं आहे. कोणत्याही कोचिंगवाले तुम्हाला येऊन सांगणार नाही, मी तुम्हाला सांगते. ही करंट अफेअरची व्हिडिओ पण फ्री अवेलेबल आहे, हे विजनचं मॅगझिन पण फ्री अवेलेबल आहे. ओके, आता किती महिन्याचं वाचायचं, आता किती महिन्याचं वाचायचं हे तुम्हाला एक्झामिनरच्या शूजमध्ये बसून समजावं लागेल. मागची प्रिलिम कधी झाली बाबा आपली? डिसेंबर 2024मध्ये झाली. आता डिसेंबर 2024मध्ये प्रिलिम 1 डिसेंबरला झाली, म्हणजे ऑक्टोबरपर्यंतचे करंट अफेअर त्यात विचारले गेलेले, ऑक्टोबर 2024पर्यंतचे करंट अफेअर त्यात विचारले गेलेले. आणि आपली प्रिलिम्स कधी आहे? सप्टेंबर 2025ला आहे. म्हणजे आपल्याला ऑक्टोबर ते सप्टेंबर एकच वर्षाचं वाचायचं आहे. 2024 ते सप्टेंबर 2025 हे एकच वर्ष आपल्याला वाचायचं आहे. ओके, होईल असं काही की 2-3 प्रश्न सुटतील आपले मागचं न वाचल्यामुळे, होईल असं, पण त्याला घाबरायचं नाही. Return to investment ratio consider करायचा आणि 12 मंथ्सचं वाचायचं. काही लोकं म्हणतात की तुम्ही अजून मागे जा, 18 मंथ्सचं वाचा. जर तुमच्याकडे टाईम आहे की जर तुम्ही वाचत आलायत किंवा तुमचं प्रिपरेशन स्ट्रॉंग चाललं आहे तर तुम्ही 18 मंथ्स पण वाचू शकता. But 12 months is also more than enough to cover the cut off. Cut off complete करण्यासाठी 12 महिन्यांचं तुम्ही वाचलं तरी तुम्हाला मोर दॅन इनफ राहणार आहे. दोन सोर्सेस, विजन IASची मॅगझिन, करंट अफेअरची व्हिडिओ. हे मी आधी पण तुम्हाला स्ट्रॅटजी व्हिडिओमध्ये सांगितलं, पण ते क्लॅरिटी तुम्हाला भेटली नाही आहे मे बी, म्हणून मी पुन्हा हे रिटरेट करते आहे की करंट अफेअर MPSCसाठी काय लेवलचे वाचायचे. 20 प्रश्न येणार, त्यातले तुम्हाला 16च प्रश्न जमणार ह्या स्ट्रॅटजीनी, आणि 4 प्रश्न तुम्हाला असे असणार की तुम्ही वाचलेले नसणार. हे एक्सेप्ट करून चालायचं. 16 प्रश्न आपल्याला येतात, त्यात सिली मिस्टेक पकडून हे ते आपण जरी 13 प्रश्न राईट केले तरी आपण खूप खूप आहेड आहोत बाकीच्या कॉम्पिटिशनपेक्षा. कारण की न्यूजपेपरचे जर रोज नोट्स बनवायला लागलो तर रोज 5 पेजेस बनतात आणि त्याच्यातून त्याला रिवाईज करणं, ते आठवणं is very very difficult. आणि आपल्याला तेवढा एक्सपिरियन्स पण नाही की काय इम्पॉर्टंट आहे ते आपण छाटून आपल्या नोट्समध्ये लिहू.
त्याच्यासाठी एक्सपिरियन्स गेन करायला 2-3 वर्ष लागतात. मग माझ्यासारखी सिच्युएशन होते, मग लोकांना गाईड करावं लागतं. जर तुम्हाला अशी सिच्युएशन नको आहे, तुम्हाला फर्स्ट अटेम्प्टमध्ये, सेकंड अटेम्प्टमध्ये तुमच्या क्लिअर करायचं आहे, तर मॅगझिन फॉलो करा. मॅगझिनवाल्यांना लाखो रुपये पगार मिळतो आणि तेव्हा ते ती मॅगझिन बनवतात. खूप खूप मेहनत करून एक टीम असते 4-5 लोकांची, ते मिळून ती मॅगझिन बनवतात. आपल्याला ती मॅगझिन वाचायची आहे, लर्न करायची आहे आणि मग आपल्याला ही व्हिडिओ बघायची आहे. खूप सगळे व्हिडिओज अवेलेबल आहेत करंट अफेअरचे मंथली. कोणती आपल्याला चांगली वाटेल, ज्यांचा आवाज आपल्याला चांगला वाटतो आहे, शिकवण्याची पद्धत चांगली वाटते आहे, त्यांना चूज करा आणि ती व्हिडिओ रिफर करा. That is it for current affair. You do it for 12 months. 12 महिने हे करा आणि बघा कोणते करंट अफेअरचे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह होत नाही. एन्व्हायरमेंटचे, इकॉनॉमीचे सगळे करंट अफेअरचे प्रश्न ह्या मेहनतीने सॉल्व्ह होणार. आणि हे एवढं सिम्पल आहे, खरंच एवढं सिम्पल आहे, एवढं बेसिक आहे. पण विषय काय आहे ना, फोमो क्रिएट केला स्टुडंट्समध्ये, बाकीच्या कोचिंगवाल्यांनी केलं आहे का स्टुडंट्सला स्वतःला वाटतं ही एक्झाम म्हणजे एकदम डोक्यावर बसून घ्यायची गोष्ट आहे. ह्या सगळ्या फोमोमध्ये ना आपण सफर करतो. So do not be scared, follow this strategy. एक मॅगझिन वाचा, एक करंट अफेअर व्हिडिओ वाचा, बघा. आणि हे जर तुम्हाला वाटत असेल खूप कमी आहे तर ह्यालाच सारखं सारखं रिवाईज करा. That is it. आणि तुम्हाला जर वाटतं विजनची मला नाही जमत आहे, दुसरे पण खूप क्लासेस आहेत, कोणत्याही क्लासची एक मॅगझिन घ्या, न्यूजपेपरच्या भानगडीत पडू नका. ओके. आणि मॅगझिन वाचण्याचं अजून एक रिझन हे आहे की PT 365 जर तुम्ही वाचायला घेता ना, हां, PT 365चं पण एक मोठं नुकसान आहे. त्यातनं नुसते फॅक्ट फॅक्ट दिलेले असतात आणि ऑब्जेक्टिव्ह एक्झामसाठी ते ठीक होतं. ऑब्जेक्टिव्ह एक्झाममध्ये फॅक्ट विचारणार होते ते आपल्याला माहिती होतं, बाबा श्रमयोगी मानधनमध्ये किती रुपये मिळतात किंवा वोट आर्टिकल कोणता आहे इलेक्शन कमिशनचा, हे डायरेक्ट फॅक्ट विचारणार होते, आपण फॅक्ट सांगणार होतो. पण आता आहे ना सब्जेक्टिव्ह एक्झाममध्ये तुम्हाला त्याच्यात एक्सप्लेनेशन पण सांगावं लागतं, प्रोज अँड कॉन्स पण सांगावे लागतात. आणि हे आहे ना मॅगझिन्समध्ये नसतं, प्रिलिम्सच्या मॅगझिनमध्ये नसतं आणि मेन्सच्या मॅगझिनमध्ये खूपच छोटं असतं. म्हणून मंथली मॅगझिन हा मध्यम मार्ग आहे. न्यूजपेपर आणि एकदम डायरेक्ट फायनल शॉर्ट PT 365मधून मध्यम मार्ग म्हणजे मंथली मॅगझिन आहे, जो मला वाटतं फॉलो करणं आत्ताच्या घडीला आपल्याकडे जितका टाईम आहे, जितके रिसोर्सेस आहेत आत्ताच्या घडीला मॅगझिन जर तुम्ही कंप्लीट केले, रोज एक दोन दिवसात एक मॅगझिन संपवली फास्ट फास्ट आणि मग रिव्हिजन केलं, तर I think you all will be in the top 1% of the competition already current अफेअरसाठी. आणि मग बाकीचे स्टॅटिक सब्जेक्ट तुम्हाला प्रिपेअर करायला टाईम भेटेल. So that is it. खूप जास्त कन्फ्यूज होऊ नका, खूप जास्त स्ट्रेस घेऊ नका. Current affair is current affair, त्याला तेवढंच इम्पॉर्टन्स द्यायचं आहे आणि जे इम्पॉर्टंट आहे तेवढंच करायचं आहे. ओके.
Okay, so everyone, thank you for watching this video आणि प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर माझ्या इनिशिएटिव्हचा तुम्हाला थोडाही मदत होत असेल तुमच्या प्रिपरेशनमध्ये, तुम्हाला जास्त क्लॅरिटी भेटत असेल, तर प्लीज कमेंट पण करा, because your comments, your likes and your subscribes are my only motivation. कारण की अजून तर काय प्रॉफिट नाही आहे आणि मी तुमच्यासाठीच हे सगळं करते आहे, की जसं मला असं वाटायचं की मी मिसगायडेड आहे, तसं कोणीच मिसगायडेड राहू नये म्हणून हा चॅनल काढला आहे. प्लीज ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि thank you so much for watching. आणि जे काही तुमचे फीडबॅक असतील, क्वेश्चन्स असतील, ते कमेंट्समध्ये विचारा. I will try to bring a video on that also. आणि CSATची व्हिडिओ ऑन the way आहे, ती पण मी लवकरच आणेल. Thank you so much.